आता मला मी बोलायला मला जसं देवबुद्धी यायला खरं होईल खोटं होईल का कळा, त्याचं कारण सांगतो तुम्हाला. स्त्रीची ओळख होते त्या दिवशी, आपली ओळख कुठंच नाही. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. गुरु महाराजांना महापूजेवर दिलेला मंत्र जर तुम्ही विसरून जात असाल चालते का? यज्ञ चापटी नावाच्या एका पुस्तकामध्ये एका सुभाषितकाराने एक उदाहरण लिहिले. विरोधासाठी नाही, मनोरंजनासाठी नाही, हसी मजाकसाठी नाही. त्याने सांगितलं एका चिकट माणसाचा वृत्तांत सांगितलाय. कोण? त्या सुभाषितकारानं. तसा त्या चिकट कंजूस माणसाचा वृत्तांत सांगितला निजात्मबोधानं. काय वृत्तांत सांगितलं मी ते तुम्हाला सांगतो. चिकट माणूस कसा असावा, कसा असतो? जिथं 10 रुपये लागतात तिथं त्याला 5 रुपये खर्च होतो, 5 रुपये लागतात तिथं 2 रुपये खर्चितो, आणि जिथं 2 रुपये लागतात त्यांना भंडाऱ्याच्या पंक्तीवर भागितो. जाऊ दे, अख्खा दिवस निराळा आहे, याला चिकट म्हणावं. चिकट माणसाचं दुसरं उदाहरण निजात्मबोधानं सांगितलंय. काय? एका बाईने खीर केली, खीर करून घरात गेली, तोपर्यंत ते खीर उघडी ठेवली होती, त्याच्यात पडली माशी. बाहेरून नवरा आला आणि बघला, अरे म्हणला खीरीत कशी माशी पडली म्हणला. माशी उचलला आणि अशी चाटून फेकून दिला. शेजारच्या माशाने विचारला, असं का केला? माशीच्या पायाला लागली तेवढी सुद्धा खीर वाया जाऊ नये म्हणून चाटून फेकून दिलं म्हणला. एवढा चिकट परमार्थ सुद्धा तेवढ्या चिकाटीने करावं लागते. सांगितलं निजात्मबोधानं, जैसे कंजुषाचे चित्त सदा ठेवी पाशी रमत, तैसे भजनी असावे सावचित्त भक्त याने. जसं चिकट माणसाचं, कंजूस माणसाचं चित्त सतत कुठे राहते, त्याला जर खिशामध्ये 500ची नोट ठेवला, घडी घडीला नोटाकडे बघते, नोट कुठं पळून जायला जाते का? पण त्याच्या नोटाकडे बघल्याशिवाय मन समाधान नाही. मला सांगा, त्या कंजूस माणसाचं, चिकट माणसाचं 500च्या नोटामध्ये इतका जीव गुंतलाय, बरोबर? मग आनंद जन्माच्या जन्ममरणाचं दुःख नाहीसं करण्याचं गुरु महाराजांनी आपल्या कानामध्ये लावून सांगितलंय, तिथं आपलं मन किती गुंतलंय म्हणालो? अजिबात नाही गुंतलं पाहिजे तिथं मन. मग अशाच एका चिकट जोडप्याचा त्या सुभाषितकाराने दृष्टांत सांगितलं. हे दृष्टांत तुम्हाला सांगतो. 5 वाजता आपल्याला सेवा बंद करायची. किती वाजले?
5 वाजले.
आताच वाजले?
वाजून गेले.
वाजून गेले.
आपण उशिरा सुरुवात केली.
4:15ला केली. त्यानं म्हणजे 5 वाजता होते.
जाऊ दे, पुढे जाऊ दे.
10-15 मिनिटं वर त्याला का इथं काय आपल्याला काय मला काही काम नाही.
नाही, काय नाही, काय.
तुम्हाला असलं तर बघा, तुम्ही बंद म्हणजे आपण चालू म्हणजे चालू.
चल चल, थोडा वेळ.
काय सांगलं ते आपण?
चिकट माणसं.
हा, चिकट माणसं. 20 वर्ष दोघा चिकट नवरा बायकोनं इतक्या चिकाटीनं संसार केला, इतक्या चिकाटीनं संसार केला, जिथं रुपाय लागते तिथं त्याने 1 रुपया सुद्धा खर्चिला नाही, इतका चिकाटीनं संसार केला. आणि 20 वर्ष संसार करून एक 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 रुपया गोळा करून एक बॅग भरली. 20 वर्षाला त्याच्या घरी चोरी झाली. चोरानं पुरी बॅग चोरून नेली. बॅग तशी ठेवली, बॅग मधला सगळं ऐवज त्याच्या थैल्यात टाकला. बॅग तशी तिथं ठेवली, चोरानं पुरा ऐवज नेला. बाई सकाळच्या पारी उठली. उठल्या उठल्या जैसे कंजूशाचे चित्त सदा ठेवीपाशी रमत, उठल्या उठल्या बॅगकडे बघितलं, काय बॅगच्या पुऱ्या चैनी मोकळ्या दिसल्या. तर बाई रडू लागली खूप. अशी रडू लागली म्हणाल, कशी रडते? मी रडू नको आजा, मला काय रडता येईना. पण अशी रडू लागली, बायको काय रडाले याचा अनुमान सुद्धा घटला नाही त्या गड्यानं. बिचारा साधं भोळं होतं. बायको रडाले म्हणून यानं तोंडावर पांघरं काढलं की रडायला सुरू केलं त्या गड्यानं. दोघंही रडले, बायको हुशार होती. आणि बायकोनं सांगितलं, कारभारी, आता रडून फायदा नाही, चोरी होऊन झाली, पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंद करा म्हणले. त्यानं म्हणला, मला विचारतात, मला काही जमणार. तिने म्हणली, मी सांगतो, तसं जाऊन तुम्ही पोलीस स्टेशनला सांगा, काय हरकत नाही मला त्याला. ते गेला, निघाला घरी. बायकोनं त्याला व्यवस्थित अनुमान लावले. चांदणे चमक रहे थे. चांदणे केव्हा चमकतात? संध्याकाळी. कुत्ते भूक रहे थे, खिडकी से चोर आया आणि बॅग लेके भाग गया म्हणा. बघा, हुशार डोक्याचा विचार होय. चांदणे चमक रहे थे, कुत्ते भूक रहे थे, खिडकी से चोर आया आणि बॅग लेके भाग गया. त्या बाईच्या सांगण्याचा अंदाज होता, चोरी संध्याकाळी झाली, चांदणे चमकत होते, कुत्रे भुकण्याचा आवाज सासर कानापर्यंत आला, पण झोपच एवढी जास्त लागली होती, डोळा उघडला गेला. आणि उद्या पंचनामा झाला तर खिडकीतून चोर आला आणि बॅग घेऊन पळून गेला. पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि याला विसरून गेला झाला. पोलीस स्टेशनची पायरी चढला, बिचारा विसरून गेला. पोलीसवाल्याला म्हणलं, साहेब, माझ्या घरी चोरी झाली, साहेब, माझ्या घरी चोरी झाली, साहेब, माझ्या घरी चोरी झाली. पोलीसवाल्याने विचारलं, पाटील बसा, पेन घेतलं, कागद घेतलं. तुमच्या घरी चोरी कवा झाली, कशी झाली, कोणी केली, कोणावर शंका आहे काय म्हणलं. यानं मला सगळं सांगतो. त्यावेळेस यानं सांगायला सुरुवात केली. चांदणे भूक रहते म्हणलं, कुत्ते चमक रहते, बॅग से चोर आया, खिडकी लेके भाग गया. पोलीसवाल्याला वाटलं मजा काहीतरी ऐकण्यात फरक पडला. त्यानं मला परत एकदा सांगा. यानं परत सांगितलं, चांदणे भूक रहे थे, कुत्ते चमक रहे थे, बॅग से चोर आया, खिडकी लेके भाग गया. त्या पोलीसवाल्यानं म्हणलं, पाटील, मला नोकरी लागून 40 वर्ष झाली. म्हणजे 8 दिवस दिवसा ड्युटी राहते आणि 8 दिवस संध्याकाळी राहते. चांदणे कधीच भुकले नाही. गावरान कुत्रे सोडा म्हणला, चोर धरायची कुत्रे आमच्या पशात रोज शॅम्पू लावून धुता, कुत्रे कधी चमकले नाही. बॅग मधून चोर निघालाय, चोरानं घराची खिडकी घेऊन गेलाय. आतापर्यंत कोण्याच पोलीस स्टेशनला नोंद झाली नाही. तुम्ही वर सांगायली सगळी गोष्ट खोटी होय, तुमची असली तक्रार आमच्याकडे नोंद होत नाही. जसा पोलीस स्टेशनला आला होता तसाच खाली मान घालून तक्रार नोंद झाली नाही, हात हलवीत घरला गेला झाला. आता फिरून विचार करा, ज्या पोलीस स्टेशनमध्ये रोज आमच्या संग नांदणाऱ्या, संसार करणाऱ्या आमच्या प्रपंचातल्या बायकोनं सांगितलेली गोष्ट पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला सांगता आली नाही, तर पोलीस स्टेशनवाल्यानं आमची तक्रार नोंद करून घेतली नाही. मग अनंत जन्माच्या जन्म मरणाचं दुःख नाहीसं होण्याचं ज्या गुरुमहाराजांना कानात नाम सांगलंय ते जर आमच्या ध्यानात असं विसरून गेल्या आणि उद्या जर लाल खांबाला बांधून ये आम्हाला मारू लागला आणि त्यावेळेस आम्ही धाव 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 म्हणजे हाका मारू लागल्या, तेव्हा कोणी आमची तक्रार नोंद करून घेईल काय म्हणालो. किती दिवस म्हणा गुरुराया धाव लवकरी, आणि आता मी बुडतो भवसागरी. गुरु म्हणाला किती बाऱ्या बुड, किती बाऱ्या मर, तू रोजच म्हणालास, रोजच म्हणालास, रोजच असं वागालास, तुझं काय खरं वाटणार आलंय म्हणाला. जमते का? जमणार. स्त्रीची ओळख विवाह विधीमध्ये का होते त्याचं मी कारण सांगतो. एवढे एक कारण तुम्हाला उदाहरण सांगतो, आपण प्रवचनाला पूर्ण विराम देऊ. सह्याद्री पर्वतावर आग लागली, सगळ्याच्या गुंफा जळाल्या. कुणाच्या जळाल्या? साधूच्या जळाल्या, संताच्या जळाल्या, ऋषीच्या जळाल्या, मुनीच्या जळाल्या, योग्याच्या जळाल्या. नव्हे, अनुसया मातेच्या बहिणीची गुंफा, सयाची गुंफा जळाली. तुम्ही सगळेजण माहूरला गेले असाल, या माळावर अनुसया माईची गुंफा आहे आणि पलीकडल्या माळावर सया माईची गुंफा आहे.
सयामाईची गुंफा जळाली. सयामाई धावत पळत धावत पळत धावत पळत धावत पळत अनुसयामाईच्या गुंफेला आली. अनुसयामाईच्या गुंफेला आल्यावर तिनं काय केली बघा, आल्यावर गुन्हानं बसावली. गुंफेत आली, बाहेर वाकून बघाली, गुंफेत आली, बाहेर वाकून बघाली. तिचं म्हणणं सगळ्याची जळाली, हिची का जळाली? माणसाचा स्वभाव सांगतो तुम्हाला. तुमचं वावर रोगानं खराब होऊन जाऊ द्या, कापसाचं वावर कशाचं वावर, तुम्हाला वाईट वाटते. मेहनत केलो, पंजी केलो, रुटर केलो, बी घातलो, औषध टाकलो, खत टाकलो, एवढी मेहनत गेली, एवढे पैसे गेले, सगळं वाया गेलं. मनाला चुटचुट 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 वाटते, वाईट वाटते. पण तुमच्या संग शेजाऱ्याचं एक वावर जाऊ द्या, तेव्हा तुम्हाला काय वाटणार, मग एकट्याच कुठे गेले, मजे गेले, त्याचे गेले. म्हणजे ही माणसाचा स्वभाव आहे. दोघांचंही गेले म्हणजे का स्वतःच नुकसान झाले याचं वाईट वाटणार, दुसऱ्याचं नुकसान झालं याच्यात त्याचा आनंद मानतो त्याला. तशी सयामाईचं घराणं झालं, सगळ्याची जळाली, हिची का जळाली नाही. आणि तिनं अनुसया माईला विचारलं, माय बहीण होती पण विचारलं, माय सगळ्याची गुंफा जळाली, तुझी का जळाली नाही सांग. कसं करावं? अनुसया माईने सांगितलं, अनुसया माई नवऱ्याची पाय दाबू लागती, तुला कसं कळणार आहे म्हणजे. परत विचारली, आका तुझी गुंफा का जळाली नाही? तेव्हा अनुसया माई म्हणली, तुला कसं कळणार आहे म्हणाली, पाय दाबू लागली. तिसऱ्या बारला सईनं अनुसया मातेचा हात धरला आणि अनुसया माईला विचारलं, तू सांग तुझी गुंफा का जळाली नाही? त्यावेळेस अनुसया मातेला सांगितलं, मी माझ्या नवऱ्याची सेवा करणं चालू आहे आणि जिथं पतीची सेवा होते तिथं अग्नीच काय ब्रह्मदेव आला तरी फरक पडू शकत नाही. सया गुंफा कशी जळते म्हणजे. मग सईनं प्रश्न विचारला, मला माझी गुंफा जळू नये असं मला पाहिजे, त्यासाठी मी काय करू? तिनं त्यावेळेस अनुसया मातेने सांगितलं, सये तुला एक नवरा करावा लागेल आणि त्या नवऱ्याची सेवा करावं लागेल आणि पती सेवेच्या बळावर उद्या जरी सह्याद्री पर्वताला आग लागली तर तुझी गुंफा जळेल, तर मी जबाबदार म्हणजे. मग नवरा कुठला करावा? अनुसया मातेनं सांगितलं, एक फुलाची माळ घे, महादेवाचं मंदिर माहूरच्या पायथ्याला एक महादेवाचं मंदिर आहे, त्या मंदिरात जा, फुलाची माळ घे, पहाटे 3ची वेळ सांगितली, जो कोणी पहिला पुरुष मंदिरात येईल त्याच्या गळ्यात माळ घाल आणि त्या दिवशीपासून त्याला नवरा मान आणि त्याची सेवा कर, गुंफा तुझी जळणार नाही. बाई फुलाची माळ घेतली, घाई गडबडीने गेली. तिथे गेल्यावर मनात प्रश्न आला. काय प्रश्न आला? जर एखादा पहिला पुरुष मंदिरामध्ये आला आणि त्याचं लग्न झालं असेल तर?
सांगा की. त्याचं लग्न झालं असलं तर त्यांना आपली माळ घेईल का? घेणार नाही. मग लग्न झालेला पुरुष आहे की नाही कशावर ओळखावं? मी बाईची ओळख तुम्हाला मागे सांगितलो, ते तुमच्या लक्षात आली नाही, परत एकदा सांगतो. लग्न झालेली बाई, लग्न झालेली महिला, लग्न झालेली स्त्री पायातल्या जोडव्यावरून, कपाळाच्या कुंकावरून, गळ्यातल्या मंगळसूत्रावरून ओळखता येते. तर लग्न झालेला गडी कशावर ओळखावं सांगा मला. हाय काय दाखला आपल्याकडे? बरोबर. जनावराचा दाखला आहे मामा, जनावराचा. आपला दाखला, आपण बिगर दाखल्याचे आहोत. महिला पायातल्या जोडव्यावरून, कपाळाच्या कुंकावरून, गळ्यातल्या मंगळसूत्रावर ओळखता येते. गडी कशावर ओळखता? गळ्याकडे काही दाखला नाही. हाच प्रश्न सयामाईच्या पुढे पडला आणि पडल्यावर काही असो म्हणजे तितक्यात पुरुष आला मंदिरात. असा पुरुष आला ज्याच्या अंगातून रक्ताचे पुवाचे थेंब गळत होते. एवढा महारोगी, सांगलं तर 8 दिवस जेव्हा वाटणार, प्रत्यक्ष डोळ्याने बघल्यावर विषयच नाही. इतका महारोगी त्या मंदिरात आला. सयामाईने त्याच्या गळ्यात माळ घातली हो. कस का माळ घातली, पाया पडली, हाताला धरली, स्वतःच्या गुंटेकडे घेऊन गेली. 12 वर्षे सेवा केली. सांगताना खूप चांगलं वाटते, ऐकताना अंगावर काटे उभा टाकतात. साधू संतांचा शब्द शस्त्राची धार असल्यासारखा आहे, पण ऐकितानाच बरं वाटते, वागताना आचरण करताना फार जड जाते. पतिव्रता धर्म लोकाला सांगता येतो, पतिव्रता धर्म लोकाला असं वागा म्हणून सांगता येतो, पण स्वतः वागताना बघा, उन्हाळ्यामध्ये घुंगराळ्यासारख्या, कुचनूरसारख्या, मारतळ्या, काळ्यासारख्या, नायगावसारख्या ठिकाणी रोडवर रसाचे ग्लास भरून देतात पियायला. ते रस कशात गाळतात? त्या चरकात. चरकाचं काम काय? त्यानं तुम्हाला पुऱ्या उसातला रस काढून तुम्हाला गिलासभर पाहिजे ते, पण स्वतः किती पिते? किती पिते? थेंबही पिणार. म्हणून तुम्हाला मी सुरूला सांगितलेली गोष्ट परत परत एकदा लक्षात घ्या. आमच्यासारखी सांगणारी माणसं चरकासारखी हात तुम्हाला तांब्यानं पाजितात, पण स्वतः थेंब पिणार.
इथं चूक झाली आपली. 12 वर्ष त्याची सेवा केली, त्या महारोग्याचा निरोगी झाला, पण त्या बैमानाच्या पोटात पाप आलं. कोणाच्या? त्या महारोग्याच्या. सांगतो तुम्हाला, त्याच्या पोटात पाप आलं. त्यानं 12 वर्ष झाल्याच्या नंतर त्यानं बायकोला म्हणला, मला फलाण्याची एक त्या नगरामध्ये एक वेश्या राहते, त्या वेश्येच्या घरला घेऊन चल म्हणला. माय पवित्र होती. नवऱ्याच्या मनासारखं वागावं हा बायकोचा धर्म असतो. नवऱ्याची आज्ञा कधीच बाईनं मोडू नये, हे बाईचं वचन आहे, तिला पतिव्रता म्हणतात. काय करते? 12 वर्षे याची तपश्चर्या केली, या नवऱ्याचा आपण स्वीकार केला, या महारोग्याला निरोगी केलंय, पण ज्या वेशेच्या घरला घेऊन जाय म्हणतो नवरा, पण त्या वेशेच्या घरला कोण्या तोंडाने घेऊन जा म्हणून एवढ्या पवित्र पतिव्रता सयामाईनं 6 महिने त्या वेशेच्या दारात सडा सारवण केली. सांगा वाटणार अशा गोष्टी का सांगा वाटणार? अहो जरी साधू संतांनी लिहिलं, शास्त्रात लिहिलं असेल, वेशेच्या दारात एक पतिव्रता सडा टाकते, लाजीरवाणी गोष्ट आहे, टाकू नये. मी तर आज सांगतो, आज प्रखर मताने सांगायचं तर टाकू नये, त्या नवऱ्याचा त्याग केला पाहिजे. पण ही आपली भावना झाली, पण ते त्या पतिवृत्तीचं हृदय होतं, तिला एवढी कठोर कधीच होऊ शकत नाही. आपण प्रवचनात सांगताना कठोर आलो, तिला कठोर होता येत नाही. तिनं 6 महिने वेशीच्या दारात सडा सारवण टाकला आणि 6 महिन्याला त्या पती वेशीच्या मनामध्ये प्रश्न आला, 6 महिने झाले ही बाई आपल्या दारात सडा टाकते, ही बाई साधी नाही, ही अनुसयाची बहीण होय, कर्दम ऋषीची कन्या होय, हे पतिव्रत आहे, ब्रह्मचारी आहे, ब्रह्मचारी होती, ग्रस्ती झाली, आता पतिव्रत आहे. पण हिनं आपल्या दारात माझ्यासारख्या एका नीच वेशेच्या दारात येऊन जेव्हा सडा टाकते, तेव्हा हिला कारण विचारलं पाहिजे. त्यावेळेस तिनं त्या सईला विचारलं, माय मी एवढी हीन आहे, पाप करणारी अपराधी स्त्री आहे, मला वेश्या म्हणतात, माझ्या दारात तू सडा येऊन टाकतो, याचं कारण काय सांग. त्यावेळेस सयामाने सांगितलं, माझ्या पतीनं तुझ्याकडे अपेक्षा व्यक्त केली आणि ते घेऊन यायला तुझ्याकडे घेऊन जायला सांगितले, त्यासाठी 6 महिन्यापासून मी तुझ्या दारामध्ये सडा टाकत आहे. पण ती शेवटी वेश्या होती, तिनं सांगितलं तुझ्या नवऱ्याला घेऊनही काही हरकत नाही, पण भक्तावर, पतिव्रतेवर, दासावर, साधूवर, संतावर आलेलं संकट देव निवारण करतो.
हे तुम्हाला मला सांगायचे आहे. हे कशाचा महिमा आहे? नामाचा महिमा आहे. त्यावेळेस संध्याकाळी 12 वाजता टोपल्यामध्ये ठेवून डोक्यावर घेऊन सया आपल्या नवऱ्याला घेऊन निघाली. टोपल्यातून बाहेर पाय निघाले, नवरा डोक्यावर होता टोपल्यामध्ये. जाता जाता एका मांडवी ऋषीला एका किड्यामध्ये काय म्हणतात त्याला पाठीमागून बंबूर किड्याला काटा टोपून एका सुळावर दिलं होतं. जाता जाता वाटेने चालताना अंधारामध्ये थोडा पायाचा स्पर्श याचा त्या सुळाला झाला, तर काटा आत घुसला आणि त्या ऋषीला त्रास झाला. ते ऋषी काय साधारण नव्हता. आणि त्या ऋषीने श्राप दिला, सया तुझ्या नवऱ्याच्या पायाचा स्पर्श त्या काट्याला झाला आणि तो काटा मला आत टोचला आणि त्याचा त्रास मला झाला, त्यामुळे मी तुला श्राप देतो, उद्या सकाळी दिवस निघेपर्यंत तुझा नवरा मरणार आहे. माईला सहन झालं नाही. माय म्हणली, ज्याची 12 वर्षे सेवा केली त्यानं जे एका रात्रात मरत असेल मरू देणार नाही. तिने ठाम निश्चयच केला. तिने सांगितलं, एक सूर्यनारायणा, जर 12 वर्षे निष्काम मी माझ्या पतीची सेवा केली असेल आणि त्या पतिव्रतेचं बळ माझ्याकडे असेल, निष्काम त्या पतिसेवेच्या पावित्र्याचं जर बळ माझ्याकडे असेल तर खबरदार सूर्यनारायणा तू निघायचं नाही. म्हणजे मायबापू सूर्याकडे हात दाखवला. सकाळचे 6 वाजले, 8 वाजले, 12 वाजले, 3 वाजले, 6 वाजले, दुसरा दिवस निघायची वेळ झाली. दिवस काय निघणार. कोंबडे बाग देऊ लागले, वासरं आरडू लागले, लोक उठू लागले, जांभळ्या देऊ लागले, झोपू लागले, दिवस काय निघणार. असं का घडलं असेल? तुकाराम महाराज सुद्धा म्हणले, तुका म्हणे पतिव्रता आणि तिची देवावर सत्ता, देवावर सत्ता पतिव्रतेला गाजवता येते. सूर्य काय निघायला तयार नाही. हे ब्रह्म विष्णू महेशाला सगळा वृत्तांत कळाला आणि कळाल्याच्या नंतर घडला प्रसंग असा, ब्रह्म विष्णू महेश हे सगळे जण आले. सया माईला विचारलं, घडला काय प्रसंग सांग. सया माईला प्रसंग सांगितला. ब्रह्म विष्णू महेशानं म्हणजे, माय तुझे हात जोडता पाया पडता, आज सूर्याला दाखवलेला हात खाली घे, सूर्य निघू दे, सृष्टीचा व्यवहार चालते. त्यावेळेस सयामाईने सांगितलं, दिवस निघण्याबरोबर तुझा नवरा मरणार असा शाप दिलाय, म्हणून मी सूर्याकडे हात खाली घेणार नाही. त्यावेळेस ब्रह्म विष्णू महेश त्या मांडव्य ऋषीकडे गेले. ऋषीला सांगितलं, सृष्टीचा व्यवहार थांबला, दिलेला शाप उशाप घ्या. आणि उशाप घेतल्याच्या नंतर तिने हात खाली घेईल, सूर्य निघेल आणि सूर्य निघाल्याच्या नंतर सृष्टीचा व्यवहार चालू होईल. मांडव्य ऋषीला विनंती केली. मांडव्य ऋषीने सांगितलं, तसा असेल तर मी दिलेला शाप पाठीमागे घेतो, तुझा नवरा मरणार नाही सया, मी दिलेला शाप उशाप घेतो, मागे घेतो आणि तू तुझा हात खाली घे. म्हणल्याच्या नंतर हात खाली घेतला, सूर्य निघाला. त्या सूर्यकिरणातून सूर्याचे किरण त्या महारोग्याच्या अंगावर पडले, त्याचं बुद्धीचातुर्य याला निर्माण झालं आणि त्यातून याचा बुद्धीला प्रकाश पडला. आणि प्रकाश पडल्यावर याला मी मनुष्य आहे, मी एका पतिव्रतेचा नवरा आहे, मी एक महारोगी होतो, या पतिव्रतेने सेवा करून मला निरोगी केली. आणि ज्या वेशेच्या घरला जावं ही याच्या मनामध्ये अपेक्षा निर्माण झाली होती, जी वासना निर्माण झाली होती, त्या वासनेचं काय झालं? वासना नष्ट झाली. आणि त्यावेळी दिवस निघाल्यावर सयामाईनं सांगितलं, मालक, ज्या वेशीच्या घरला जायची तुम्ही अपेक्षा व्यक्त केली त्या वेशीच्या घरला आपल्याला जायचे, चला म्हणले. त्यावेळेस यानं काय म्हणावं, यानं सयामाईचे पाय धरले, तू जरी माझी बायको असलीस हरकत नाही, पण मला माफ कर सया. अज्ञानपणातून, अविद्येतून, न कळतपणात, ज्यावेळेस मला बुद्धी नव्हती, अशा भ्रमामध्ये जाऊन मी त्या विषयीची अपेक्षा केली होती, पण आज माझ्या बुद्धीमध्ये आमूलाग्र बदल झालाय, मला त्या विषयीची अपेक्षा नाही. हे भक्तावर आणू बघा, सयामाईवर एका पतिव्रतेवर आलेलं एवढं भयानक संकट कोण दूर केलं? देवानं दूर केलं. म्हणून सांगितलंय, महा महासंकटी भक्त तारिले कीर्ती मी ऐकितो, म्हणून देवा पायापाशी अर्जी मी करीतो, पायाचा मी दास दत्ता अर्जी ऐकावी, पतित पावन दीन दयाळा लज्जा राखावी. म्हणून सांगितलंय, हे कशामुळे घडलंय? तर साधन सोडल्यामुळे घडलंय. साधन कोणतं सोडलंय? तर कोणतं सोडलंय? नाम सोडलंय. नाम कोणतं सोडलंय? सद्गुरु नामा वाचून गती नाही, नाही त्रिजगती. म्हणून नाम सोडलं, नामाचं स्मरण केलं, नामातून ज्ञान झालं, ज्ञानातून कृपा झाली, कृपेमधून काय झालं? स्वतःचा नवरा वाचवता आला. कुणाला? सयामाईला. साधन सोडलं. कोण सोडलं? या कलियुगात मनुष्यानं सोडलं. ते कलियुगातले मनुष्य कोण? बाळगीर महाराज, बापूजी पाटील, वैरागी महाराज, प्रसादबन महाराज. विचार करा, आपणही मनुष्य आहोत. हे मनुष्य जन्म साधा नाही. या मनुष्य जन्माच्या बाबतीमध्ये एका सुभाषितकाराने एका काव्यामध्ये सांगितलंय, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. 100 वेळा, 100 वेळा, 100 वेळा या जन्मावर जगण्यावर प्रेम केलं पाहिजे. इतका हा मनुष्य जन्म सुंदर आहे. किती वाजून किती मिनिटं झाले?
5:45 वाजले.
5:45.
6 वाजले.
अशा प्रकारे दुसऱ्या दिवसाची प्रवचन रूपी सेवा आपल्याकडे आहे.